सांगायची गोष्ट एकच बरं का, की काही काही नमुने असे भेटतात ना, तुम्हाला काय सांगू, यांना आहे ना मेहनत नाही दिसत ना काही नाही, पण एवढं पण माणसाने हे ना फुकट कोणाचं खाऊ नाही, फेडावं लागतंय, चांगलं नसतंय ती गोष्ट फुकट खाणं, कारण की त्याच्या मागं खूप मेहनत राहते, राहते का नाही भावना बहिण? सकाळी सकाळी एका बायाचा मला फोन आलाय फुकणीचा, काय बोलते माहिती आहे का मला, म्हणते लोणचं घ्यायचं आहे. मी म्हणलं ठीक आहे ताई. तर म्हणे मला टेस्टिंगसाठी घ्यायचं आहे, म्हणजे मला कोणावर विश्वास नाही बोलले. तर मी म्हणलं ठीक आहे ना ताई, तुम्हाला टेस्टिंगसाठी घ्यायचं आहे, तसं तर मी कोणाला देत नाही, पण मी पण तिची मजा बघू लागले होते ना, काय बोलती काय नाही, आपण एवढे येडेत का? हां, तर काय बोलती टेस्टिंगसाठी पाहिजे. म्हणलं ठीक आहे, टेस्टिंगसाठी तिला पाहिजे किती? तिला 1 किलो लोणचं पाहिजे टेस्टिंगसाठी फक्त. म्हणलं ठीक आहे. तर मी म्हणलं ताई मग तुमचा पत्ता पाठवा आणि कुरिअरवाल्याचे पैसे पाठवा. तर बोलती कुरिअरवाल्याचे किती पैसे? तर मी म्हणलं 90 रुपये कुरिअरवाल्याचे. हां, तर 80च रुपये बोलले बरं का मी तिला आधी, कारण की बॉक्समध्ये पाठवला तर मग 10 एक रुपये वाढून द्यावं लागतात. तर बोलले 80 रुपये. तर बोलती तुम्ही फ्रॉड तर नाही करीत ना? आणि काय काय म्हणली का ना बाई, एक काम करा ना, तुम्हीच देऊन टाका ना कुरिअरवाल्याचे पण पैसे. मी कुरिअरवाला तिथं आला ना मग मी बघन पहिलं आणि मला आवडला ना तरच मी ऑर्डर करील, नाही तर मी तशी ऑर्डर नाही करू शकत आहे. सकाळी सकाळी उठले होते, 6 वाजले होते, उठले पण नव्हते, झोपेतच होते. असं डोकं फिरलं ना सकाळी सकाळी. तिला म्हणलं फुकटचा खाती का बंबुरा खाती का म्हणलं, होय गे खाती का म्हणलं, गद्याचा खाती का घोड्याचा खाती म्हणलं, हो लाजा वाटू दे ना म्हणलं जरा तरी म्हणलं, अगं बाई तुझी झोप झाली का म्हणलं, पूर्ण तुझी झोप झाली का? तू काय कर माहिती आहे का, अंगावर गोदडी घे आणि पड गपचिप म्हणलं, तुझी झोप नाही झाली म्हणलं जास्त. म्हणजे कसले नालायक लोक बघा भावना बहिणो, हिला टेस्टिंगसाठी 1 किलो लोणचं पाहिजे आणि ते लोणचं घेण्यासाठी पण हिचे तो कुरिअरचे पैसे नाहीत, ते पण मीच देऊ. म्हणजे मी एवढी एडी वाटले का हिला? कोण्या जगामध्ये जगायली ह्याचसाठी? कसले लोक राव ह्या जमान्यामध्ये. मला एवढा आच्चा वाटला, तिला अशा शिव्या देत नाही सकाळी सकाळी. मला ए बाई झोप गपची म्हणलं, तुझी झोप नाही झाली म्हणलं, काय पागल डोक्याच्या म्हणलं, तो डोकं फिरलेलं आहे का काय? होय हा, चांगली बोलायला लागली मला, म्हणते की तुम्ही फ्रॉड तर नाही करीत ना. म्हणजे बघा भावांनो बहिणो, मी हिला 1 किलो लोणचं देऊ तिला फक्त टेस्टिंगसाठी, तिचे कुरिअरचे पैसे पण देऊ, आणि ही डबल मला म्हणते तुम्ही फ्रॉड तर नाही करीत ना. वा काय दुनिया, म्हणजे हिला लाज तरी पाहिजे या बाईला जाशील तरी. मी म्हणलं जाशील तरी फुकणीला जरासा गुचका घे आणि विचार, चिमणीला असा गुचका घे म्हणलं तिथं पडल्या पडल्या, आणि विचार कर आपण काय बोलायला लागलो तर काय नाही.
अशी सकाळी सकाळी झापली, तुम्हाला काय सांगू बाया, गपचूपच बसली, लय झापली. बरं चला, मी तुम्हाला सकाळी सकाळी दाखवते. आता मी काय दाखवणार होते तुम्हाला आणि काय कसला हे लावलं. तर मग हे अशासाठी आहे ना, एक सांगून तुझे हे बघा, मग बोलणं कसं आहे तुम्हाला, मग बोलणं तुम्ही म्हणतात की संगीता लय कडक बोलतात, तर मग असंच बोलणं कसं माहिती आहे का, तोंड कडक बोलायचं, मागं ते कुचकुच आपल्याला जमत नाही. ज्याला घ्या, ज्याला विश्वास आहे त्यांनीच घ्यायचा, बिगर विश्वासावाल्याने मला फोन पण नाही करायचा आणि कताई परेशान पण नाही करायचं. सांगून ठेवते तुम्हाला पण 17-18 जण आहेत आहे की नाही, आणि मला पण किती काय आहेत, असं नाही आहे जगामध्ये एकच आहेत तुम्हीच. तर त्याच्यामुळं आहे ना, कत्ताई म्हणजे कत्ताई पण मला परेशान करू नका विनाकारण. आणि टेस्टिंगसाठी टेस्टिंगला लोणचं मी पाठवणार नाही, कारण की आहे ना तुम्हाला टेस्टिंगसाठी पाठवू तुम्हाला 1 किलो लोणचं, आणि तुमच्या मागं कुठं पळू तुम्ही पैसे नाही दिले तर. कारण की इथं दुनिया एवढी बेकार आहे ना, त्या दिवशी बायाने शेवाळ्या घेऊन सई ना 250 रुपयासाठी मला भांडली मरणाची. हां सांगा तुम्ही, खरं सांगायला भावना बहिण, खूप म्हणजे हे काय बिझनेस करणं पण काय खेळ नाही आहे हो, लय अवघड आहे हे. मला वाटलं नव्हतं इथं एवढे कुचके म्हणजे एवढे काय म्हणजे असे खोटारडे लोक आहेत. मला म्हणजे मला वाटलं नव्हतं बाबा एवढे खोटारडे लोक. सोशल मीडियावर आले समजलं कसे लोक राहतात, पण बिझनेस म्हणजे जरा समजा आपला छोटा का होईना बिझनेस आपण हे स्टार्ट केला तेव्हा मला कत्ते पण वाटलं नव्हतं की लोक घेऊन सही ना एवढं बदलत येत 200-300 रुपयासाठी 100 रुपयासाठी. आता ही बाया बघा 40 रुपयाचं द्यायला तिला 40 म्हणजे 80 रुपये द्यायला तिचा जीव चाललाय आणि मला बोलते की लोणचं दे. म्हणजे मी तिला एवढा महागाईचं लोणचं देऊ आणि 80 रुपये द्यायला मरायला लागली. म्हणजे एक विचार करा, लोकांचं फुकटचं आहे का? कैरी आणायला मी 30 ते 40 किलोमीटर जाऊन कैरी आणली रिक्षा करून सही ना भावना बनून. सांगा तुम्ही काय लोक म्हणा, लाज धरा जरा तरी. बरं चला तुम्हाला दाखवायचं हे गादी आणलेलं दाजीने. तर गादीचा व्हिडिओ नव्हता टाकला, तर ही म्हणली आपली हिनं लय ताणे दिले जानीनं, गादीचा व्हिडिओ गादीचा व्हिडिओ. तर बघू शकताय असं आहे. थांबा आता इकडं काढते हा 5 मिनटं. तर अशी गादी आणली बघा, स्पंजची गादी आहे ही, लय महाग आहे बाबा. हवी गिरवी. तर बघू शकताय का, मला ह्या गादीला म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपलं काय शोक नाही आला गादीवर म्हणजे अशा गादी घ्यायचा. पण काय आलं माहिती आहे का, जेव्हा म्हणजे पाठ दुखायला लागली होती ना मायावाली, तर डॉक्टर बोलले की तुम्ही स्पंज म्हणजे आता गोळ्या खाऊन पण फरक पडा नाही, गोळ्या खाल्ल्या तर ते चेहरा सुजायला आहे, तोंडावर सूज यायला लागली. तर डॉक्टर बोलले की तुम्ही एक बार काय काम करा, एक काय काय करा माहिती आहे का, की तुम्ही स्पंजची गादी घ्या आणि तिच्यावर झोपून बघा, म्हणजे आपण बघू फरक पडतोय का. तर मग त्याच्यामुळं स्पंजची गादी आणलेली आहे ही, नाही तर काय आणायची नव्हती गादी बरं का, कारण की एवढे पण काही नाही तर आपण.
श्रीमंत पंचची गादी आणून पण नंतर लय हे झालं. म्हणलं अर दाजीला म्हणलं, दाजी वापस करा प्लीज. तिथं दाजी दाजी म्हणले, अरे स्वतःसाठी तू पैसे खर्च करू शकत नाहीस का? हां, एवढी पाठ दुखती, राहू दे. तर ही आणलेली आहे पंचची गाडी. नक्कीच सांगा भावना बहिणो कशी आहे कशी नाही आणि टाका एक एक कमेंट. बघू शकताय, छान आहे का सांगा एक एक कमेंट. लय महाग आहे होती. मग असं झोपलं तर सरळ होतंय माणूस, सरळ एकदम टाईट टाईट होऊन जाते. आणि बघू आता काय फरक पडतोय काय नाही, कारण की 2 दिवस झाले आणून, कालच आणलेली आहे गादी. मग बघा, बघू आपण फरक पडतोय का काय. आणि टाका मग एक एक कमेंट, एक एक तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर लोणचासाठी. पण फुकटे लोकांनी मला कत्ताय म्हणजे कत्ताय पण फोन पण नका करू, फुकटे लोक मेसेज पण नका टाकू. कसं आहे माहिती आहे का, इथं काय मी फुकट वाटायला नाही बसलेली आहे की नाही, खरं खोटं आहे. आपल्या घरच्या झाडाला नाही लागलेल्या काय रे मला इकतच आणावं लागतात. म्हणून आहे ना जरा आहे ना हे जे जे फुकट चाळे करणारे लोक आहेत का माझ्या यूट्यूब याला येतात व्हॉट्सअपला आणि म्हणतात कोण नाही बरं का, पण फक्त हीच बाई आहे, दुसरं कोण नाही. ही एक आणि अजून एक ती नाही का, तिनं मग पैसे बुडले, दिले तिनं पैसे, असं नाही दिले तिनं पैसे, पण बोलल्यावर तिचा नंबर हे केल्यावर म्हणजे कसं ह्या लोकांना आहे ना आधी समजत नाहीये. जेव्हा यांना यांची लायकी दाखवली ना तेव्हा समजत आहे. यांना वाटतंय समोरचा माणूस येड आहे, गावाकडच्या लोकांना येड समजतील का काय काय माहिती आहे. वय तुम्हाला इकून खाणारे लोक आहोत आम्ही, समजलं ना. गावाकडच्या लोकांना एवढं पण येडं नका समजू तुम्ही. म्हणतो ना आम्ही आहेत गावाकडले येडे बागडे, तर आम्ही आहे ना एखाद्यासाठी आहे ना जीव पण देऊ शकतो आणि एका जर आम्हाला आमच्या वाटे गेलं ना कोणत्याच एखाद्या जीव पण घेऊ शकतो. असे आम्ही गावाकडचे लोक. फुकट घेण्या देण्याचं काय डोक्याला ताण आहे हो. सकाळी सकाळीच बाया आली आणि माझ्या डोक्याला ताण देऊन गेली. असे लोक आहेत बघा इथं फुकट खाणारे. तर टाका नंबर घ्या मायावाला, नंबर आहे 8975622529. हा माझा नंबर आहे. नक्कीच तुम्ही मला याच्यावर मेसेज टाका, पटलं तर घ्या, नाही तर फुकट ते किरकिर करीत बसू नका. आणि हो, टेस्टिंगसाठी मी कोणालाही पाठवणार नाही, आधीच सांगून ठेवते. घ्यायचं तर घ्या, नाही तर विषय सोडून द्या. चला बाय, लव you सगळ्यांना, टेक केअर.